रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आज मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये अत्यंत ऐतिहासिक निर्णय घेण्यात आलाय माझ्या विभागातर्फे जे दोन हजार अकराला ला विद्यार्थ्यांना जो काही भत्ता मिळायचा किंवा त्यांच्या ड्रेससाठी जे काही पैसे मिळायचे त्यामध्ये डब दुप्पटीने वाढ करण्यास कॅबिनेटने मंजुरी दिलेली आहे निर्वाह जो आठशे होता तो आता पंधराशे झालेला आहे जे सहाशे होता तो तेराशे झाला आहे तालुका स्तरावर जो पाचशे होता तो हजार झाला आहे स्वच्छता प्रसाधन मुलींसाठी जे शंभर होते ते दीडशे रुपये झाले गणेविषयामध्ये पाचशेचे हजार म्हणजे प्रत्येक जे काही पूर्वी भत्ते मिळायचे किंवा गणवेश असेल बूट असेल छत्री असेल इतर सा स सा, सामान असेल यामध्ये सर्वांमध्ये डबल लीव वाढ करण्यात आलेली आणि याला आज केंद्रीय मंत्रिमंडळाने कॅबिनेटने मंजुरी दिली त्याबद्दल त्यांचे ते आभारच आहे काय परंतु यामुळे विद्यार्थ्यांच्या राहणीमानामध्ये त्यांच्या अभ्यासक्रमामध्ये किंवा त्यांच्या गुणवत्तेमध्ये निश्चित फरक पडेल अशी मला खात्री आहे म्हणून मी मंत्रिमंडळाच्या मनापासून आभार मानतो एक ऐतिहासिक निर्णय दोन हजार अकराच्या नंतर आज माझ्या मंत्रिमंडळामध्ये घेतल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत चर्चाही झालेली आहे आज संध्याकाळी मुख्यमंत्री स्वतः संभाजीनगरला येत आहेत उद्या सतरा सप्टेंबरचा कार्यक्रम झाल्यानंतर या संदर्भामध्ये ते एक बैठकही त्यांनी आयोजित केलेली आहे म्हणून उद्या एक कदाचित मुख्यमंत्री मोठा निर्णय घेण्याची अपेक्षा आहे परंतु मराठवाड्यामध्ये सर्व दूर अत्यंत भयानक परिस्थिती आहे शेतीच्या शेती वाहून गेलेल्या आहेत शेतकरी हा हवालदिल झालेला आहे म्हणून सरकार निश्चित त्यांची काळजी घे मला वाटतं उद्या मुख्यमंत्र्यांकडून एक मोठा निर्णय होण्याची अपेक्षा आहे निश्चित शेतकऱ्यांना मदत ही दिली जाईल पंचनामे हो करणे किंवा त्यांना मदत देणे परंतु आता या वेळेला जी काही पावसाची परिस्थिती आहे ना ती एवढी भयानक आहे की कल्पनेच्या बाहेर जास्त पाऊस पडल्यामुळं मला वाटतं आता भरीव मदत देण्याचा ही वेळ आहे म्हणून सरकार त्याच्या पाठीशी खंबीरपणे निश्चित उभं राहिले